सध्या देशात लोक निवडणुकींचे वारे वाहत आहेत, तर आपल्याकडून शहराला काय नवीन भेटणार आहे? बदलापूरच्या जनतेने का शिवसेनेकडे आकर्षित झालं पाहिजे? बदलापूरच्या जनतेने का संदेश दादांकडे आकर्षित झालं पाहिजे? याचं काय आहे?
हा हा वामन दादाच्या समाजसेवेच्या आखाड्यात तयार झालेला पैलवान आहे. हा कधीच बदलापूरच्या नागरिकांना निराशा देणार नाही, त्यांच्यासाठी नेहमी तत्परपणे उभा राहतो.
खर तर हा वामनदादांच्या आखाड्यात तयार झालेला कार्यकर्ता आहे, त्यामुळे कधीच निराशा भेटणार नाही असं वक्तव्य जे आहे त्या ठिकाणी. बदलापूर शहर बदलापूर शहर आपला विकास झपाट्याने करताना पाहायला मिळतोय. बदलापूर शहरात येणाऱ्या काळात अनेक युवा नेतृत्व आपल्याला पाहायला मिळतात. आज आपण एका अशाच युवा नेतृत्वाशी गप्पा करणार आहोत. खरं तर हा जो चेहरा आहे तो बदलापूर शहरात अतिशय प्रसिद्ध असा चेहरा आहे. खरं तर इतर कार्यामध्ये जरी पुढे नसला तरी समाज कार्यामध्ये हा चेहरा जो आहे तो महत्वाचा आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत आज दिलखुलास गप्पांमध्ये असणार आहेत ॲडव्होकेट संदेश ढमढेरे. आज आपण त्यांच्याकडून पूर्ण जीवन प्रवास आणि त्यांची राजकीय कारकीर्द जी आहे ती जाणून घेणार आहोत. दादा, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, कसं होतं एकंदरीत बालपण?
ऍक्च्युली आमचं बालपण होतं उल्हासनगर, तिथे आमचा जन्म झाला. नंतर मी एफ I S Y ला असताना बदलापुरात आलो दोन हजार सहा साली. त्यानंतर मग बदलापूरला पूर्ण कर्मभूमी माझी मानली आणि इकडेच आपलं कार्य चालू.
शाळेची एखादी आठवण, शाळेचा एखादा किस्सा, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात शाळा हा महत्वाचा भाग असतो. तर एखादी अशी शाळेची आठवण जी नेहमी लक्षात राहते.
एक म्हणजे मला सांगायला खरंच चांगलं वाटेल की आत्ता पण माझ्यावर लोकांचा तेवढाच विश्वास आहे आणि बालपणी पण माझ्या शिक्षक वर्गाचा माझ्यावर तेवढाच विश्वास होता. आमच्या शाळेत बाल्कन्या होत्या मोठ्या मोठ्या. जस्ट मधली सुट्टी व्हायची तेव्हा सगळी मुलं इकडे तिकडे पळायची.
शाळा कुठली होती?
महाराष्ट्र मित्र मंडळ.
महाराष्ट्र.
तर मुलं इकडे तिकडे पळायचे, बाल्कनीतनं डोकवायचे. त्या निमित्ताने आमच्या प्रिन्सिपल मॅडम होत्या, कर्वे मॅडम, त्यांनी एक कमिटी स्थापन केलेली. ज्या मुली होत्या आमच्या सिनियर, त्यांना सांगितलेलं की जे मुलं डोकावून बघतात बाल्कनीतनं किंवा अतिमस्ती करतात त्यांची नावं तुम्ही काढायची.
बरोबर. हा, बरोबर
मधली सुट्टी झाली, मधली सुट्टी संपली, त्यानंतर त्या कमिटीतली एक मुलगी आली आणि तिने वर्गात येऊन डायरेक्ट माझ्याकडे हात केला.
बरोबर. अरे, तू डोकावलं होतं वर्गाच्या बाहेर?
नाही, पण आमचे त्या नेते सर म्हणून शिक्षक होते त्यावेळेस, ते त्या मुलीला बोलले, ए बेटा तुझा गैरसमज झाला असेल, तो पोरगा नसेल.
हा, वा, तो विश्वास तुम्ही बनवला होता.
म्हणजे त्यावेळेस देखील शिक्षकांचा माझ्यावर विश्वास होता. आणि त्यावेळेस पासून आपल्या सच्चाईला किती महत्व आहे, आपल्या चांगल्या वागण्याला, आपल्या प्रामाणिकपणाला, त्या दिवसापासून मी धडा घेतला.
येस, नक्कीच. प्रामाणिकपणा लहानपणापासून तुम्ही जपला आणि तो आजपर्यंत जपलाय, बरोबर. वकिली क्षेत्रामध्ये देखील तुम्ही करिअर केलंय, तर वकिलीच का, असं का वाटलं की ऍडव्होकेटच आपण बनलं पाहिजे?
ऍक्च्युली मी तर दोन हजार नऊ ला माझं ग्रॅज्युएशन झालं, त्यानंतर थोडा वेळ मी व्यवसायात घालवला.
बरोबर.
माझा आवडता विषय म्हणजे बिझनेस. मला शाळेत असताना सातवीला विचारलेलं की पुढे काय व्हायचं भविष्यात, त्यावेळेस मी बिझनेसमॅन हा एकटा बोलणारा एकटा एकमेव विद्यार्थी होता.
अच्छा, काय कारण होतं नेमकं?
आवड होती एक वेगळा काहीतरी वागायचा.
हो.
त्यावेळेस पोलीस भरती, शिक्षिका, डॉक्टर, इंजिनियर हे सगळे सांगायचे, पण माझ्या वर्गात मी एकटा विद्यार्थी होतो की बिझनेसमॅन बोललेलो.
बरोबर. काहीतरी हटके. बरोबर.
त्यावेळेस कदाचित मला बिझनेसमॅनची स्पेलिंग पण येत नव्हती. मी सातवीला होतो, आम्हाला पाचवी पासून इंग्लिश इंग्लिशचा विषय चालू झाला होता.
इंग्लिश सब्जेक्ट. बरोबर. लहानपणी एक तरुण उठतो आणि म्हणतो की मला उद्योग क्षेत्रात करिअर घडायचंय. खरं तर तुमची मेहनत जी आहे ती अतिशय तुम्ही मेहनत शून्यातून विश्व निर्माण केलं आणि त्यातच बिझनेस क्षेत्रामध्ये कुठलाही वारसा नसताना देखील एक मोठं नाव केलंय. तर बिझनेस क्षेत्रात कशा प्रकारे पदार्पण तुम्ही केलं?
माझं दोन हजार नऊ ला ग्रॅज्युएशन झालं. त्यावेळेस मी एवढाच विचार केला की ट्रेनचे धक्के नाही खायचे, काही असो, छोटा असो, तो आपला स्वतःचा व्यवसाय असतो. त्यावेळेस सगळ्यात पहिला गेम पार्लर चालू केलं. बदलापुरात गेम पार्लर नव्हते. सगळ्यात पहिला बदलापुरात गेम पार्लर देखील मी चालू केला. अनेक लहान मुलं माझ्याकडे करमणूक म्हणून यायचे. त्यानंतर मला परत त्यात थोडीशी प्रगती, चांगला रिस्पॉन्स आला. मी एक छोट्याशा हॉटेलच्या स्वरूपात चायनीजचा व्यवसाय देखील चालू केला. त्यातही देखील मला चांगली साथ भेटली. मी दुधाची एजन्सी बदलापुरात वेस्टला प्रभात म्हणून माझं एकट्याचं दूध होतं.
बरोबर.
त्या निमित्ताने मी सगळ्या दुकानदारांपर्यंत पोहोचलो. पोहोचल्यानंतर त्यांना देखील माझा स्वभाव, माझी लिडरशिप आवडला. त्यामुळे मी दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान साहेब मी व्यापारी संघटनेचा अध्यक्ष देखील झालो. अशा अनेक गोष्टी मी माझ्या आयुष्यात केल्या.
मिडल क्लास फॅमिलीमध्ये एक नियमच असतो की ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण, त्यानंतर एखादी नोकरी. परंतु तुम्ही तसं न करता बिझनेसकडे आकर्षित झालात. तर तरुणांना काय सांगाल की बिझनेस किती सेफ आहे? कारण आजकाल मिडल क्लास फॅमिली रिस्क घ्यायला तितकीशी तयार नसते, त्याच्यात भांडवल लागतं किंवा नॉलेज नसल्या कारणाने अनेक विषय जे आहेत ते गंडून जातात. तर मग तुम्ही काय सांगाल की तरुणांनी कशा प्रकारे बिझनेसमध्ये पुढे आलं पाहिजे?
खरंच म्हणजे आपला आजचा तरुण बऱ्याच वायफळ गोष्टीकडे वळलाय. तर आता मला खरं सांगायला छान वाटेल की आपल्या महाराष्ट्र शासन आणि टाटा या दोघांच्या संयुक्तरित्या सोलर पॅनल कशी तयार केले जातात त्याच्यासाठी लागणारं प्रशिक्षण हे देणार आहे.
अच्छा. हम्म.
तिथे निव्वळ साडेसहा हजार रुपये फी आहे. तर माझं मत आहे की भविष्यात सोलर ही गोष्ट काळाची गरज आहे. आपल्या सगळ्या तरुण वर्गाने ते त्याचं टेक्निशियनचं प्रशिक्षण घ्यावं आणि मोठ्या उद्योगधंद्यात त्याचं रूपांतर करावं.
मग आता वकील देखील आपण आहात आणि एक चांगले समाजकारणी देखील आहात.
बरं.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक असा प्रसंग येतो की माणूस जबाबदारी घेतो आणि त्याचं लग्न होतं. तुमच्या आयुष्यात ती मुहूर्त कधी आली होती आणि लव्ह मॅरेज होतं की अरेंज मॅरेज होतं?
नाही, अरेंज मॅरेज होता. दोन हजार एकोणीस साली लग्न झालं माझं, सतरा नोव्हेंबरला. हे सगळं प्लॅनिंग मी केलं, मी ठरवून ठेवलेलं की या वयाच्या या ही वेळ झाल्यानंतर आपण लग्न करायची, पुढच्या फॅमिलीला वेळ द्यायचा. तसं मी दोन हजार एकोणीस साली लग्न
काय बदल जाणवतो जेव्हा आपण सिंगल असतो आणि जेव्हा लग्न होतं, कशा प्रकारे फरक पडतो?
झालं. त्यावेळेस बिंदास दिवसभर काम कर, इकडे पळ तिकडे पळ, कुठलीही जबाबदारी नसते. पण लग्नानंतर थोडासा माणूस बांधला जातो, तर ते पण आपल्याकडनं अपेक्षा ठेवून असतात, त्यांनाही थोडा वेळ देणं गरजेचं आहे.
तुम्ही राजकारणात देखील अग्रेसिव्ह आहात, अग्रेशन म्हणून तुम्ही एक चांगलं नेतृत्व बदलापूर शहराला लाभलंय. तर राजकारणात नेमकी एंट्री कशी झाली? कारण कुठलाही वारसा नसताना एक तरुण उल्हासनगर सारख्या शहरातून बदलापूर शहरात स्थलांतरित होतो आणि राजकारणात एक चांगली आपली ओळख बनवतो, हे कसं झालं आणि शिवसेनाच का?
मी एक पुस्तक वाचत होतो, त्यात एक वाक्य आलेलं माझ्या वाचण्यात, if you want to change the system then enter the system. जर तुम्हाला सिस्टम मध्ये बदल करायचा तुम्हाला त्यात एंटर करावं लागतं.
बरोबर.
त्या दिवसापासून लक्षात ठेवलेलं, थोडंसं माझ्याकडनं काही बदल करता येईल लोकांकरिता, जे करता येईल चांगल्या गोष्टी त्या करण्यासाठी आपण राजकारणात असणं आवश्यक आहे. आज तुम्ही बघा, आपल्या घरातल्या सिलेंडरची किंमत, तुमची एज्युकेशन पॉलिसी असो, तुमची पेट्रोल प्राइस असो, सगळ्या गोष्टी हे पॉलिटिकल लोकच ठरवतात.
बरोबर. येस.
त्यामुळे आपण त्यात उतरणं अतिशय महत्वाचं आहे. आणि माझी इच्छा आहे की काही लोक असे होतात की राजकारण हे वाईट आहे किंवा त्यात जाणं योग्य नाही, तर हे मी चुकीचं म्हणतो.
हो, बरोबर,
तर तुमच्या सगळ्या मूलभूत गोष्टी देखील राजकारणी लोकच ठरवतात.
नक्कीच. बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं होतं की शासन करती जमात बना.
जमत.
तुमच्या आयुष्यात बाबासाहेब कधी तुम्हाला समजले? असा कोणता मोमेंट होता किंवा असं कुठलं एखादं पुस्तक होतं की ते वाचण्यात आलं आणि समजलं की नाही बाबासाहेब इतके महत्वाचे, असा कोणता प्रसंग होता?
मी नववी पासून पुस्तकाचं वाचन सुरू केलं. तेव्हाच मी बाबासाहेबांचे अनेक पुस्तकं वाचली. प्रत्येक गोष्टीतनं मी एकच शिकलो की बाबासाहेबांकडे दूरदृष्टी होती.
नक्कीच.
आज काही कालाने आपल्याकडे पाणी टंचाई जाणवणार आहे, पण त्यावेळेस बाबासाहेब हयात असताना त्यांनी पुस्तकात लिहिलेलं की नदी जोड प्रकल्प हा किती महत्वाचा आहे.
हम्म. बरोबर.
आणि माझ्या मते आपण त्या गोष्टीवर आजही आपल्या शासनाने लक्ष दिलं पाहिजे, कारण की आपली वाढती लोकसंख्या बघता आणि पर्यावरणात होणारा बदल या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी महत्वाच्या. म्हणजे बाबासाहेबांनी निव्वळ समाजाचाच नाही विचार केला, नैसर्गिक दृष्ट्या लोकांना लागणाऱ्या गरजा सुद्धा त्यांनी त्यावेळेस विचार केला आणि लिहून ठेवलं. हे खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी.
सध्या तुम्ही शिवसेना पक्षात आहात, तर शिवसेनाच नेमका हा पक्ष का वाटला की यामध्ये आपण ऍक्टिव्ह झालं पाहिजे?
ज्यावेळेस मी बदलापुरात राहायला आलो साहेब, दोन हजार सहा साली वावरत होतो समाजात, परिसरात वावरत होतो, त्यावेळेस फक्त एकच नाव ऐकू यायचं माझ्याकडे, वामन म्हात्रे, वामन म्हात्रे आणि वामन म्हात्रे. त्यानंतर एक भेट झाली त्यांच्याशी, माझा एक कॉलेजचा मित्र होता इथे, त्याच्या माध्यमातून वामनदादांशी भेट झाली. काही नाही, माझं क्षुल्लक काम होतं, त्यांनी क्षणात करून दिलं. त्या दिवसापासून मी त्यांच्या संपर्कात आहे.
जेव्हा पहिली भेट झाली होती काय नेमकं कसं वाटलं? कारण तुम्ही म्हणतात की त्यांना पाहून तुम्ही शिवसेना जॉईन केली, बरोबर?
बरं,
तर असा एखादा प्रसंग जेव्हा तुम्ही त्यांच्याशी भेटले तेव्हा
एकदम रोखटोक व्यक्तिमत्व, पण काम करणार, हा स्पष्ट व्यक्तिमत्व, बोलणार ते करणार, एवढीच त्यांची ओळख आहे आता.
जे आहे ते आहे. बरोबर. बदलापूर शहराबद्दल बोलूयात, कारण लोकसंख्या जी आहे ती झपाट्याने वाढते, परंतु विकास तितकासा आपल्याला पाहायला मिळत नाही. मग आरोग्याचे प्रश्न असतील किंवा तरुणांचे एज्युकेशनचे असतील किंवा शाळा कॉलेजचे असतील, तर त्याकडे तुम्ही एक युवा नेतृत्व, एक युवा बदलापूरकर म्हणून कशा नजरेने पाहता?
आता बघायला गेलं आपले जे बदलापूर ते फास्ट ग्रोईंग सिटी म्हणून काउंट झालेले आहे, त्यामुळे जी झपाट्याने वाढ होते त्यांना त्याप्रमाणे सोयी सुविधा पण आपल्याला देता आल्या पाहिजे.
बरोबर, नक्कीच,
आज मला सगळ्यात मोठं आपण साफ स्वच्छता तर शंभर टक्के पुढे आहोत बदलापूर.
बरोबर,
आपले रस्ते कॉन्क्रिटीकरण झाले सन्माननीय वामनदादाच्या माध्यमातून बदलापुरातले जवळजवळ नव्वद टक्के मी एकदम ठामपणे सांगू शकतो की सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत, छान उद्यानं मिळाली आहेत.
बरोबर,
थोडीशी अडचण आपल्याला भविष्यात भासणार आहे ती ट्राफिक.
येस,
आता आपल्याला आपले जे चौक आहेत ते मोठे करायला लागणार, एक्सपांड करायला लागणार आहे, जेणेकरून भविष्यात कुठल्याही प्रकारची ट्राफिक होणार नाही. परत आपला जो आता सध्या एम एस सी बीचा जो प्रश्न आहे, विजेचा जो लपंडा चालू आहे, त्याच्यावर भार द्यायला पाहिजे.
बरोबर, हम्म
आपल्याला ट्रान्सफॉर्मर कसे वाढवता येतील किंवा जे रस्त्याच्या मध्ये ट्रान्सफॉर्मर आहेत त्यांना कुठे सोयीस्कर जागा देता येणार, व ह्या गोष्टीकडे आपल्याला अतिशय महत्व देणे.
हम्म बरोबर,
परत आपल्याला जो आणखी एक तिसरा महत्वाचा पाण्याचा प्रश्न आहे, वाढती लोकसंख्या, वाढते टॉवर्स आणि येणारी बदलापुरात राहणारे लोक त्यांना तीच भेडसावणारी गोष्ट आहे.
पाण्याचा, बरोबर,
तर ती गोष्ट देखील आता माझ्या ते वामनदानी एक एप्रिल पासून पाच एम एल डी पाण्याचं एम I D C कडनं एम जी पी ला प्रोव्हाइड करून आपल्या बदलापूरकरांसाठी एक सुखदायक बातमी दिलेली.
बरोबर, येस. आरोग्याचा प्रश्न सध्या बदलापुरात भेडसावतोय. आपल्याकडे अव्वल दर्जाचे हॉस्पिटल नाहीये, दुबे हॉस्पिटल आहे, परंतु त्याची अवस्था इतकी दयनीय पाहायला मिळते.
बरं. बरं,
तसेच ग्रामीण रुग्णालयाची पण अवस्था इतकी पॉवरफुल नाहीये. तर एक युवा म्हणून वाटतं की शहरात चांगलं हॉस्पिटल बांधलं पाहिजे.
हो, नक्कीच व्हायला पाहिजे. आपल्या बदलापुरात सध्या सगळ्यात मोठा तरी श्वानांचा प्रकार आपण पाहिला असेल, भरपूर वाढले. त्यासाठी नगरपालिकेने आता उपाययोजना चालू केल्या, त्या जरा आणखी जलद गतीने करण्याची गरज मला वाटते. तसं बघायला गेलं तर डॉक्टर आहेत आता, डॉक्टर अंकुश आपले, त्यांची कामगिरी पण देखील सुंदर आहे. म्हणजे आम्ही ज्यावेळेस नगरपालिकेत जातो तेव्हा ओपीडी संख्येवरनं कळतं की लोकांचा प्रतिसाद किती आहे आपल्या बरोबर.
बरोबर.
अशा बऱ्याच गोष्टी आहेत, त्यात थोडीशी आणखी वाढ करता आली तर बेटर आहे. पण मला आणखी एक सांगायला आनंद वाटेल की तुम्ही बघाल तर कर्जत पासून सगळे कोरोना काळात आपल्याकडे लोक ऍडमिट व्हायला येत होते. पण बदलापुरातले लोकप्रतिनिधी असो की प्रशासन असो, त्यांनी खरंच खूप छान लक्ष घातलं कोरोना काळात आणि बदलापूरकरांना एक सुखकारक वातावरण तयार करून दिलं.
आज तुम्ही ज्या पोझिशनवर आहात, एक चांगले समाजकारणी, एक चांगले राजकारणी, एक चांगले वकील, एक चांगले पुरुष म्हणून जेव्हा तुम्ही समाजात वावरता तेव्हा काय वाटतं आणि हे जे श्रेय आहे ते तुम्ही कोणाला द्याल?
हे श्रेय वामनदादांनाच देणार मी, कारण की खरं ते गुरु आहेत ना. त्यांनी गुरु बोलण्यापेक्षा त्यांनी मला त्यांच्या कुटुंबातला व्यक्तीच मानले. एकदम हक्काने संदेश हे करायचं, संदेश ते करायचं. आम्हाला कधी म्हात्रे कुटुंबियातनं असा वेगळापणा जाणवला नाही. त्यानंतर दुसरी आमची आई आहे, कधीच आम्हाला रोकटोक नाही. तिला माहिती आहे माझा मुलगा बाहेर गेला तो चांगल्या कामासाठीच गेला. त्याचप्रमाणे आता माझी वाईफ देखील त्याच पावलांवर आईच्या माझी चालली आहे. तिला माहिती आहे माझा नवरा हा बाहेर गेला तो काहीतरी चार लोकांची चांगली कामं करूनच येणार. मला त्यांचं मोठं सहकार्य आहे.
म्हणतात ना की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तर ती तुमच्या आयुष्यातली स्त्री कोण आहे नेमकी? आणि कधी असे मतभेद होतात का? कारण तुम्ही समाजकारण म्हणून जेव्हा बाहेर पडतात किंवा राजकारण करण्यासाठी किंवा एखाद्या विषयासाठी बाहेर पडतात तर तेव्हा असं होतं की घरी टाइम देता येत नाही आणि अनेकदा वादही होतात, मग लहान बाळही असतं, मग असा प्रसंग होतो का की आता बस झालं, थोडं फॅमिलीकडे पण बघा, तुम्हालाही फॅमिली, असा एखादा प्रसंग?
बरोबर. मी लग्न जमताना सांगितलेलं, मी फुल टाइम नसणारा व्यक्ती आहे, मला टाइम पंक्च्युअलिटी हा प्रकार नाही. मी कधी येणार जाणार स्पष्ट दिलं सांगितलेलं. आणि माझी वाईफ देखील डॉक्टर आहे, ती पण सकाळी जाते, दुपारी आम्ही दोन तीन तास असतो सोबत, त्यानंतर संध्याकाळी तीही जाते, रात्री येते.
बरं,
म्हणजे आम्ही दोघं वेळ देतो, सुट्टीच्या वेळ पूर्ण देतो आणि त्यावेळेस आम्ही फॅमिली सोबत असतो.
येस. सध्या काही दिवसांवरती चौदा एप्रिल येते, जगातली सगळ्यात मोठी जयंती. प्रत्येक भीमसैनिकच नाही तर प्रत्येक भारतीय त्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो आणि आपल्या बदलापूर शहरात जोरात भीम जयंती होते, तर यावर्षी कशा प्रकारे नियोजन असणार आहे?
यंदा प्रसन्नजित कोसंबी, अभिजित कोसंबी, अक्षता सावंत आणि अबोली गिरी आणि जयंत भालेकर, एकदम सुंदर त्यांचे प्रवक्तापणे, सूत्रसंचालकपणे एकदम सुंदर असा गायनाचा कार्यक्रम ठेवलाय. आपले वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम करण्यात येणार आहे. तर मी सगळ्या आज आपल्या बौद्ध बांधवांना व आपला जो परिसरातील बहुजन वर्ग आणि सगळ्या नागरिकांना त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आपल्या माध्यमातून सांगतो.
जर आपण पाहिलं तर शहर असेल, ठाणे जिल्हा असेल, राज्य असेल, देश असेल, आंबेडकरी समुदाय जो तो गटागटात विखुरलेला पाहायला मिळतो. अनेक पक्ष, रिपब्लिकन पार्टी ए असेल, कवाडे गट असतील, असे विविध गट आहेत. तर वाटतं असं एक तरुण आंबेडकरी म्हणून की एकत्रित आलं पाहिजे, आणि जर यायचं असेल, एकत्रित करायचं असेल तर तुम्ही कशा प्रकारे पुढे येणाऱ्या काळामध्ये एकत्रित कराल?
जिथे बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तिथेच आपण शोकांतिका वाटते थोडीशी. आपण काही भागात प्रांतवाद पण करतो, कोकणातले बौद्ध वेगळे, विदर्भातले बौद्ध वेगळे. जेव्हा ऐकतो तेव्हा दुःख होतं. ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि समाजाला आता काळाची गरज आहे, आपल्या स्वतःच्या शिक्षण व्यवस्था झाल्या पाहिजे, पतपेढ्या झाल्या पाहिजे, आपले स्वतः लग्नाचे हॉल झाले पाहिजे, आपले समाजाचे मोठे मोठे हॉस्पिटल झाले पाहिजे, त्या हॉस्पिटलमध्ये आपल्या समाजाचे डॉक्टर्स पाहिजे आणि आपल्या समाजाच्या लोकांना जेवढा उपभोग घेता येईल ते करता आलं पाहिजे, जेणेकरून आज आपण जी पुढची पिढी तयार होणार आहे ती चांगली तयार झाली पाहिजे. आणि आपण समाजापेक्षा व्यक्ती म्हणून सगळ्यांकडे बघितलं.
सध्या आपण तरुण पिढीचं पाहिली तर थोडंसं जयंतीविषयी ते मिसगाईड असतात. जयंतीचं स्वरूप त्यांच्यासाठी वेगळं असतं, मग फक्त नाच गाणं असेल किंवा दारू पिऊन रॅली काढणं असेल, तर तरुण कुठेतरी भरकटला जातोय. तो एक तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं की जयंती महामानवाची कशी झाली पाहिजे नेमकी?
बघा, आपण वर्षभर अभ्यास करतो, वर्षभर सगळ्या गोष्टी पालन करतो, पण एक दिवस तो उत्सवाचा असतो. काही ती माझ्या बापाची जयंती, सगळ्यांच्याच बापाची जयंती, त्यामुळे तो उत्सव सगळ्यांनी साजरा केला पाहिजे. तो कुठल्याही प्रकारचा गालबोट लागला नाही पाहिजे, कुठल्याही प्रकारची नशा नाही केली पाहिजे. आनंदात फॅमिली सोबत सगळ्यांनी तो उत्सव साजरा
जर आयुष्यात सॉरी बोलायची संधी आली तर कोणाला सॉरी बोलाल?
केला.
स्वतःच्या मनाला तर असं कधी वाटलं नाही की कधी चुकीचं वागलं, पण कधी कोणाचं मन दुखलं असेल तर सगळ्यांनाच सॉरी.
नक्कीच. आणि जर thank you बोलायचं असेल लाईफ मध्ये कुणाला?
अं, माझ्या पाठीशी जे प्रेम देतात, आशीर्वाद देतात, माझ्या सोबत उभे आणि नेहमी सोबत असणारा सगळा माझा मित्र परिवार, माझे ज्येष्ठ, माझ्या प्रभागातली लोक, सगळ्यांना thank you.
खरं तर तुमच्या वॉर्डामध्ये नेहमीच आपण सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम पाहतो आणि महिला असतील किंवा तरुण मित्र मित्रमंडळी असतील, त्यांचं प्रेम जे आहे तुमच्यावर नेहमीच आपल्याला पाहायला मिळतं. तर येणाऱ्या काळात त्यांना काय आवाहन कराल की कशा प्रकारे शिवसेना पुढे कार्यरत करेल आणि कशा प्रकारे तुम्ही स्वतः त्यांच्या सेवेसाठी कार्यरत कराल?
नक्कीच आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून आणि वामनदादांच्या माध्यमातून शहर प्रमुख अनेक कार्यक्रम या बदलापूर शहरात होत असतात. मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी बोललो की आपल्या प्रत्येकाचा पॉलिटिकल संबंध आहे, पण आपण तो जाणून घेत नसतो आणि तरुणांना ती काळाची गरज आहे.
येस.
आज त्यांनी स्वतः इनोव्हेशन घेतलं पाहिजे. वय वर्ष अठरा झाला म्हणजे तो व्यक्ती मॅच्युअर झाला, हे आपला कायदा बोलतो. त्यानुसार आपण सगळ्यांनी राजकारणात चांगल्या लोकांना जोडलं पाहिजे आणि चांगली कामं भविष्यात केली पाहिजे.
बदलापूर शहराचं आपण पाहिलं तर ऐतिहासिक असं शहर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील तीन मे एकोणीसशे सत्तावीस रोजी बदलापुरात आले होते. परंतु असं असताना काही राजकीय मंडळी जी आहे ती महापुरुषांना जातीत वाटण्याचं काम करतात. त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की कशा प्रकारे महापुरुषांना एकत्रित आपण आणलं पाहिजे आणि त्यासाठी तुमचं पाऊल काय असणार?
मी या अगोदर पण बोललो, जर आपण एखाद्या डॉक्टरकडे जातो तर तो तुम्हाला जात धर्म विचारत नाही, तो तुम्हाला सेवा देत असतो. तुम्ही एखाद्या ऍडव्होकेटकडे गेला तर तो तुम्हाला जात धर्म नाही विचारत, तो तुम्हाला सेवा देण्याचं काम करतो. आज आपणच आडनावानुसार जात धर्म शोधत असतो. ही आपली मानसिकता कुठेतरी थांबली पाहिजे. जाधव बोलला तर तो एस सी, जोशी बोलला तर तो ब्राह्मण, या गोष्टी आपण थांबवलं पाहिजे. माणसाला माणूस म्हणून बघितलं पाहिजे. बाबासाहेबांनी ज्यावेळेस संविधान दिलं त्यावेळेस पहिल्याच प्रस्तावनेत त्यांचं हेच वाक्य होतं की हा भारत देशात धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे आणि ते आपण टिकवलं पाहिजे.
तुम्ही एक वकील देखील आहात, तर वकील म्हणून काय सांगाल की कायदा किती महत्वाचा आहे जनसामान्यांसाठी? कारण अनेक लोकांचं असं मत आहे की कायदा फक्त पत्रकार, पोलीस आणि वकील या तिघांनाच जास्त युजफुल होतो, आम्हाला तर काय डेली यूज मध्ये होत नाही. तर कायदा म्हणून किती महत्वाचा आहे, संविधान किती महत्वाचं आहे, काय सांगाल?
बघा, ज्यावेळेस आपण जन्माला येतो त्यावेळेस पण आपण काही कर्तव्य आणि जबाबदाऱ्या आपल्या असतात.
बरोबर.
ज्यावेळेस आपण बाळ असतो तेव्हा आई आपल्या बाबतची कर्तव्य करत असते आणि जेव्हा आपण मोठं होतो आणि ते वयस्कर तेव्हा आपल्या जबाबदाऱ्या असतात.
बरोबर.
त्याचप्रमाणे कायदा हा पूर्ण आयुष्यभर आपल्याला लागू असतो आणि त्या कायद्याच्या चौकटीतच सगळ्यांनी वागलं पाहिजे असं माझं मत आहे. म्हणजे तुम्हाला कायदाच नाही, तुम्ही जन्मता पण आपली कर्तव्य जबाबदारी हे पण एक कायदाच झाला, त्या चौकटीतच आपण वागलो.
तर हे होते संदेश ढमढेरे. खरं तर अतिशय सखोलपणे त्यांनी आपलं जे मत आहे ते मांडलं. येणाऱ्या काळामध्ये बदलापूरच्या शहराच्या विकासासाठी हा चेहरा जो आहे तो महत्वपूर्ण ठरणार आहे. दादा, तुम्ही वेळात वेळ काढून ठळक वार्ताशी दिलखुलास गप्पा केल्या त्याबद्दल धन्यवाद. हा कार्यक्रम इथेच थांबवतोय. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ठळक वार्ता. धन्यवाद.
Thank you.